नमस्कार मित्रांनो, 11 डिसेंबर 1946 हा तो ऐतिहासिक दिवस होता ज्या दिवशी भारताच्या संविधान निर्मितीच्या प्रक्रियेने एक खंबीर आकार घेतला. या प्रक्रियेला दिशा देणारी आणि आधुनिक भारताचे भविष्य लिहिणारी सर्वोच्च संस्था म्हणजे आपली संविधान सभा. लक्षात ठेवा, ही सभा फक्त एक दस्तऐवज लिहिण्यासाठी नाही होती, तर भारत एक संघराज्य, लोकशाही आणि सार्वभौम राष्ट्र म्हणून कसं असेल याचा पाया संविधान सभेद्वारे रचला गेला. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण या सभेची रचना, कार्यपद्धती आणि महत्त्वाच्या समित्या समजून घेणार आहोत. आपण केवळ तथ्य पाठ करणार नाहीत, तर त्यामागचा तर्क आणि UPSC MPSC परीक्षेचा नेमका दृष्टिकोन स्पष्ट करून घेऊया. चला तर मग आपल्या पहिल्या स्लाइडपासून संविधान सभेचा अध्याय सोपा करूया. मित्रांनो, संविधान सभेचं जेनेसिस हे MN Roy यांच्या विचारातून दिसून येतो. MN Roy आपणास माहीत असेल की ते एक साम्यवादी नेते होते किंवा कम्युनिस्ट मुवमेंटचे पायोनियर होते मानवेंद्रनाथ रॉय. आणि त्यांनी संविधान सभाबद्दलची पहिली आयडिया प्रपोज केली. म्हणजे पहिली आयडिया ठेवणारे भारतीय व्यक्ती कोण, तर मानवेंद्रनाथ रॉय किंवा MN Roy. नंतर 1935मध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसने त्याला ऑफिशियली त्या डिमांडला किंवा त्या मागणीला ठेवलं. मग इंग्रजांनी जेव्हा पहिला विश्वयुद्ध सुरू झाला त्याच्यानंतर भारतीयांचं सहकार्य प्राप्त करून घेण्यासाठी 1940च्या ऑगस्ट ऑफरमध्ये त्यास तत्वतः मान्यता दिली किंवा प्रिन्सिपली ॲक्सेप्ट करण्यात आलं. लेटर ऑन 1942च्या क्रिप्स मिशनने त्याला रिजेक्ट केलं होतं. तरीही त्याची ब्लू प्रिंट जी अस्तित्वात आली ती नोव्हेंबर 1946मध्ये कॅबिनेट मिशन प्लानद्वारे. कॅबिनेट मिशन प्लान मित्रांनो तुम्हाला माहिती असेल की याचा स्वीकार मुस्लिम लीग आणि काँग्रेस दोघांनी केला होता आणि त्यानुसार भारतातील सुरुवातीचं जे घटना निर्मितीचं कार्य ते चाललं. त्याच्यामध्ये मुस्लिम लीगच्या सदस्यांनी सहभाग नाही घेतला, परंतु काँग्रेसचे सदस्य जे होते त्यांनी 11 डिसेंबर 1946 पासून कन्सिस्टंटली त्या सहभाग घेतला आणि घटना निर्मितीची प्रक्रिया पूर्ण केली. दुसरी गोष्ट याच्याबद्दल म्हटलं जातं की ती लेजिटिमसी नव्हती, कारण की कॉलनियल गिफ्ट होतं किंवा वसाहतवादी सरकारने त्यास निर्मिती केली होती, पण असं नाही आहे. भारतीयांचा पूर्णपणे प्रेशर होता इंग्रजांवरती, त्यामुळे पब्लिक रिजन आणि सेल्फ डिटर्मिनेशन आपली जी मागणी होती त्यांना मान्य करण्यास भारतीयांनी बाध्य केलं होतं, म्हणून त्यास कॉलनियल गिफ्ट मानता येणार नाही. नेक्स्ट थिंग ती म्हणजे घटना समिती ही पार्टली इलेक्टेड, अंशतः निवडणुकीद्वारे त्यात सदस्य होते आणि पार्टली नॉमिनेटेड म्हणजे अंशतः नामनिर्देशित सदस्य घटना समितीमध्ये होते. यात तुम्ही लक्षात घ्या, जे संस्थानिकांचे प्रांत होते, प्रॉव्हिन्सेस, प्रॉव्हिन्सेसमध्ये अप्रत्यक्षपणे निवडणूक झाली. प्रॉव्हिन्शियल असेंब्लीमध्ये लिमिटेड फ्रँचायझीचा त्यात वापर करण्यात आला. आणि यात तुम्ही लक्षात घ्या, यात जे राज्य विधिमंडळमधले सदस्य होते त्या राज्य विधिमंडळाच्या सदस्यांनी यात proportional representation by means of single transferable vote या पद्धतीने मतदान करून सदस्यांची निवड केली. म्हणजे ज्याप्रमाणे आजच्या काळामध्ये राज्यसभेचे सदस्य निवडले जातात, त्याचप्रमाणे घटना समितीचे सदस्य प्रांतिक सरकारांमधून निवडले गेले. त्या काळात राज्यांना प्रांत म्हटलं जायचं, तर ते प्रॉव्हिन्सेस. आणि दुसरा पार्ट येतो ते म्हणजे प्रिन्सली स्टेट किंवा संस्थानिकांचे राज्य. संस्थानिकांनी आपले जे सदस्य होते त्यांचं नामनिर्देशित करण्याचं काम केलं किंवा त्यांना नॉमिनेट करण्याचं काम केलं. आता कॉम्पोजिशन स्ट्रक्चर मागचं लॉजिक काय होतं? ओरिजिनल जी घटना समिती निर्माण झाली होती म्हणजे 11 डिसेंबर 1946ला, त्याच्यामध्ये सदस्य होते 389. परंतु पाकिस्तान विलग झाल्यानंतर 15 ऑगस्ट 1947 नंतर पोस्ट पार्टिशन त्याची सदस्य संख्या राहिली 299. सीट रेशो होता 1 सीट पर मिलियन पॉप्युलेशन, म्हणजे प्रत्येक 10 लाख लोकसंख्येमागे एक सीट असं त्याच्या मागे प्रोपोर्शन ठरण्यात आलं होतं. नंतर जे मतदारसंघ होते ते तीन प्रकारचे होते, मुस्लिम, शीख आणि जनरल. म्हणजे मुस्लिम आणि शीख समुदायासाठी विभक्त मतदारसंघ होतं आणि इतर सर्व समाजासाठी जनरल मतदारसंघ होते. इन्क्लुझिव्हिटी चेक किंवा याच्यामध्ये सर्वसमावेशकता होती का? तर मित्रांनो लक्षात ठेवा, याच्यामध्ये सर्व देशातील प्रमुख समुदाय समाविष्ट होते, जसं Hindu, Muslim, Sikh, Parsi, Anglo Indian, Christian, SC, ST आणि महिला या सर्वांचा सहभाग आपल्या घटना समितीमध्ये होता. म्हणजे आपली घटना समिती सर्वसमावेशक होती. यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की महात्मा गांधी या समितीमध्ये नव्हते, तसंच मुस्लिम लीगचे मोहम्मद अली जिन्ना ते सुद्धा नव्हते, कारण की जिन्नाचं असण्याचं कारणच नव्हतं. त्याला पाकिस्तानची मागणी तो करत होता आणि लेटर ऑन 15 ऑगस्ट 1947ला आपलं पार्टिशन झालं, त्यानंतर तो पाकिस्तानचा पहिला गव्हर्नर जनरल बनला होता. याच्यामध्ये की पर्सनॅलिटीमध्ये अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि घटना समितीचे कॉन्स्टिट्युशनल ॲडवायझर किंवा घटनात्मक सल्लागार हे BN राव होते. आणि त्यांनी इनिशियल जो स्केलेटल फ्रेमवर्क आहे संविधानचा त्याची निर्मिती केली होती. म्हणजे एका प्रकारचा जो सुरुवातीचा ढाचा आहे संविधानचा, त्याच्या निर्मितीमागे जर कोणी व्यक्ती असेल तर BN राव होते. नंतर ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन, ती मोरल कंपास ठरते. त्याला जवाहरलाल नेहरू यांनी डिसेंबर 13, 1946ला मूव्ह केलं. उद्देशांचा ठराव, आणि उद्देशांच्या ठरावचं महत्त्व खूप आहे आपल्या घटनेच्या निर्मितीमध्ये, because it contain the philosophy and fundamentals of the constitution. म्हणजे आपल्या संविधानाचं तत्वज्ञान आणि त्याचे मूलभूत जी प्रणाली आहे ती आपल्याला ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशनमधनं प्रतीत होते. ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशनमधल्या कोर व्हॅल्यूज काय होत्या? पहिली गोष्ट, भारत एक इंडिपेंडंट सॉवरेन रिपब्लिक असेल. इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्र, सॉवरेन म्हणजे सार्वभौम. सार्वभौम देश असा असतो ज्याला कोणत्याही प्रकारचं बाह्य नियंत्रण नसतो, तसेच तो आंतरिकदृष्ट्या फ्री असतो.
सॉवरिन रिपब्लिक, रिपब्लिक म्हणजे गणतंत्र, ज्या देशाचा राष्ट्रप्रमुख निवडलेला असतो त्यास रिपब्लिक म्हणतात. नंतर दुसरं महत्त्वाचं फॅक्टर ज्यात नमूद करण्यात आलं होतं ते म्हणजे social, economic and political justice, म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय भारतामध्ये प्रस्थापित करण्याचं काम केलं जाईल असं उद्देशांच्या ठरावामध्ये होतं. नेक्स्ट थिंग ती होती ती म्हणजे equality of status and opportunity, म्हणजे प्रत्येक व्यक्तीचा दर्जा समान असेल, समान संधी या देशामध्ये सर्वांना उपलब्ध राहतील, म्हणजे कोणत्याही प्रकारचा भेदभाव होणार नाही हे त्यात नमूद होतं. तसेच अल्पसंख्याकांना, मागासलेल्या समाजाला आणि ट्रायबल्सला सेफगार्ड प्रोव्हाइड केले जातील हे सुद्धा त्या कोर व्हॅल्यूजमध्ये होत्या उद्देशाच्या ठरावामध्ये. The resolution eventually morphed into the preamble. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा, हे जे उद्देशांचा ठराव होता त्याची शेवटी परिणती ही आपल्या प्रिअम्बल किंवा घटनेच्या सरनाम्यामध्ये झाली. तर हे त्याची प्राथमिक ओळख झाली आपल्या संविधान निर्मितीच्या प्रक्रियेची. याच्यामध्ये 1947 नंतर एक खूप मोठा बदल त्यात आपणास दिसून येतो, कारण की इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट 1947ने कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचं कंप्लीट स्टेटस बदलून टाकलं. आता घटना समिती फुल्ली सॉवरिन बॉडी झाली किंवा पूर्णपणे सार्वभौम संरचना च्या स्वरूपात ती निर्माण झाली आणि आता त्यांना कोणतेही ब्रिटिश कायदे सुद्धा बदल करण्याचे अधिकार प्राप्त झाले. यानंतर ती डुअल फंक्शन किंवा डुअल रोल तिचा होता. जेव्हा आपण ती घटना निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये बसणार होती, म्हणजे कॉन्स्टिट्युएंट बॉडी म्हणून कार्य करणार होती, तेव्हा तिचे अध्यक्ष राहायचे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. म्हणजे घटना निर्मितीच्या वेळेस डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्ष असतील. आणि जेव्हा ती लेजिस्लेटिव्ह बॉडी किंवा प्रॉव्हिजनल पार्लमेंट किंवा हंगामी संसद म्हणून काम करणार होती, म्हणजे सामान्य कायदे बनवण्यासाठी, त्यावेळी त्याच्या अध्यक्षस्थानी राहायचे गणेश वासुदेव मावळणकर, GV Mavalankar. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्या घटना समितीचे कार्य दोन प्रकारचे झाले. ते म्हणजे पहिलं कॉन्स्टिट्युएंट कार्य, घटना निर्मितीचं कार्य. जेव्हा घटना निर्मितीची प्रक्रिया सुरू असेल तेव्हा अध्यक्षस्थानी असतील डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आणि जेव्हा ती विधिमंडळ म्हणून कार्य करणार त्यावेळीचे अध्यक्ष त्यांचे राहायचे गणेश वासुदेव मावळणकर. इतर की ॲक्शन्समध्ये लक्षात घ्या की कॉमनवेल्थ मेंबरशिपला 1949मध्ये त्यांनी मान्यता दिली, रेटिफाय केलं. कॉमनवेल्थ म्हणजे राष्ट्रमंडळ समूह, मेनली ब्रिटिश आधिपत्याखाली जे देश होते त्यांचा तो समूह आहे. बऱ्याच लोकांचं मत असं होतं की तो एक कॉलोनियल इन्स्टिट्यूशन आहे किंवा वसाहतीचा एक संस्था आहे, तर त्याच्यामध्ये भारताने समावेश नाही व्हायला पाहिजे. पण मित्रांनो, ब्रिटिश जेव्हा भारतात आले तर त्यांच्या विविध कॉलनीमध्ये भारतीय लोक जाऊन बसले आणि त्या भारतीय लोकांसोबत जोडून घेण्यासाठी हा एक खूप महत्त्वाचा माध्यम होता, म्हणून घटना समितीने त्याची मेंबरशिपचा स्वीकार केला. दुसरी गोष्ट, त्यांनी नॅशनल एन्थम, राष्ट्रगीत आणि राष्ट्रगानचा स्वीकार केला आणि पहिल्या राष्ट्रपतींची निवड केली जानेवारी 24, 1950ला आणि त्यानंतर भारत सार्वभौम झाला किंवा सॉवरेन झाला.
नेक्स्ट थिंग, संविधान सभेमध्ये कमिटी सिस्टम किंवा समिती प्रणाली सुद्धा होती आणि संविधान सभा ही समितींच्या मार्फत कार्य करत होती आणि प्रत्येक विषयाची तपशीलवार छाननी करणे किंवा स्पेशलाइज स्क्रुटिनी करणे यासाठी समित्या कार्य करत होत्या. त्यात तुम्ही लक्षात घ्या, युनियन पॉवर कमिटी, केंद्रीय अधिकार समिती, युनियन कॉन्स्टिट्यूशन, केंद्रीय संविधान आणि राज्यांची समिती याचे अध्यक्ष पंडित नेहरू होते. नंतर प्रॉव्हिन्शियल कॉन्स्टिट्यूशन किंवा प्रांतिक संविधान आणि फंडामेंटल राईट आणि मायनॉरिटीच्या बाबतीत जी ॲडवायझरी कमिटी होती, सल्लागार समिती होती, त्याचे अध्यक्ष होते सरदार पटेल होते. नंतर सर्वात महत्त्वाची मसुदा समिती किंवा ड्राफ्टिंग कमिटी, त्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर BR Ambedkar होते. रुल्स ऑफ प्रोसिजर आणि स्टिअरिंग कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. तर हे प्रमुख कमिट्या आपल्या संविधानमधल्या होत्या, त्यांच्या सर्वांचे नावं आपण लक्षात ठेवायला हवेत. मायनर कमिटीमध्ये यात SK धार समिती महत्वाची, लिंग्विस्टिक प्रॉव्हिन्स कमिटी, की भाषावार प्रांतरचना व्हायला पाहिजे की नाही, तर याच्यावरती SK धार कमिटी अपॉइंट करण्यात आली होती. याला आपण नंतर बघणार आहोत प्रांतरचनेच्या चॅप्टरमध्ये मित्रांनो, कारण की आपणास माहिती की सुरुवातीला SK धार समिती आली, त्यांनी म्हटलं की प्रशासकीय सुविधेनुसार राज्यांची निर्मिती व्हायला पाहिजे. नंतर परत रिव्ह्यू करण्यासाठी JVP committee स्थापन करण्यात आली, म्हणजे जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, पट्टाभी सीतारामय्या. त्या समितीने पण सांगितलं की प्रशासकीय सुविधानुसार राज्य निर्मिती व्हायला पाहिजे. बट जेव्हा आंध्र प्रदेशमध्ये ते भाषावार प्रांत रचनेसाठी एक गांधीवादी नेते पोटी श्रीरामुलू फास्टवरती बसले आणि त्यांची मृत्यू झाली, त्यानंतर शेवटी आपल्याला भाषावार प्रांत रचना मान्य करावी लागली. आणि तुम्हाला माहिती असेल की फाजल अली कमिशन बसलं होतं आणि फाजल अली कमिशनने मग प्रांतांची रचना ही भाषेनुसार होईल अशी मान्यता दिली. तर तो एक वेगळा चॅप्टर आहे, पण तुम्ही लक्षात ठेवा, सुरुवातीची SK धार कमिटीची कमिशन जी होती ती लिंग्विस्टिक प्रॉव्हिन्स किंवा भाषावार प्रांत रचनेसाठी होती. नंतर ॲडहॉक फ्लॅग कमिटी, त्याचे अध्यक्ष होते Rajendra Prasad. Drafting committee engine room होतं, याचं सेटअप ऑगस्ट 29, 1947ला झालं आहे. 29 ऑगस्ट 1947ला ड्राफ्टिंग कमिटी किंवा मसुदा समितीची निर्मिती झाली होती आणि त्याच्यामध्ये 7 वाईज मेन होते, ते म्हणजे डॉक्टर BR Ambedkar अध्यक्षस्थानी होते, NG Iyengar, Alladi Krishnaswamy Iyer, KM Munshi, Syed Mohammad Saadulla. यात N Madhavrao होते, त्यांनी BL Mittal यांना रिप्लेस केलं होतं. BL Mittal replace करण्याचं काम N Madhavrao यांनी केलं होतं. नंतर TT Krishnamachari यांनी DP Khaitan यांना रिप्लेस केलं होतं. यांच्यावरती प्रश्न येतात बरोबर बऱ्याच वेळेस की BL Mittal यांना रिप्लेस माधवराव यांनी केलं होतं आणि DP Khaitan यांना रिप्लेस TT Krishnamachari यांनी केलं होतं. या प्रक्रियेमध्ये एकूण 141 दिवस बैठका झाल्या. दुसरा ड्राफ्ट आला ऑक्टोबर 1948 मध्ये आणि फायनल अडॉप्शन जे झालं ते म्हणजे नोव्हेंबर 26, 1949ला, ज्याला आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो.
आता सॅलियंट फीचर्स आपल्या संविधानचे आपण पाहूया. पहिली महत्त्वाची फीचर आपल्या संविधानची ती म्हणजे lengthiest written constitution due to geographical diversity and historical baggage. तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या संविधानमधल्या बऱ्याचशा तरतुदी या 1935च्या कायद्याला अनुसरून आहेत आणि बऱ्यापैकी त्याला फॉलो करण्यात आलं आहे. तर त्यामुळे हिस्टॉरिकल बॅगेज जर आपण पाहिलं तर तो होता सोबत, म्हणून इतकी एलिफंटाईन साईज आपल्या संविधानची आपल्याला दिसून येते. याच्यावरती क्रिटिक म्हणतात की तो एक पॅचवर्क होता, कारण की आपण विविध तरतुदी विविध देशातील संविधानमधनं घेतल्या आहेत. पण त्या तरतुदी घेणं काही चुकीचं नाही आहे. तुम्हाला एक चांगलं संविधान जर बनवायचं असेल तर इतर लोकांचे जे निर्णय असतील त्याद्वारे जो फायदा झाला असेल, नुकसान झालं असेल, ते जर तुम्ही अनालाइज केलं तर तुमच्या देशासाठी तुम्ही एक चांगलं संविधान बनवू शकता. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935मधनं आपण फेडरल स्कीम घेतली, office of governor, judiciary, emergency power घेतलेत. तर हे सर्व जे कंटेंट आपल्याला दिसून येतात ते म्हणजे federal scheme, office of governor, judiciary, emergency power हे भारत सरकार अधिनियम 1935मधनं घेतलेत. नंतर UKच्या संविधानमधनं parliamentary form, rule of law आणि single citizenship. Parliamentary form of government, rule of law, कायद्याचं अधिराज्य आणि सिंगल सिटिझनशिप म्हणजे एकेरी नागरिकत्व हे आपण UKच्या संविधानमधनं घेतलं आहे. अमेरिकन संविधानमधनं फंडामेंटल राईट्स म्हणजे अमेरिकेच्या बिल ऑफ राईट्समधनं पण घेतलं आहे फंडामेंटल राईट्स किंवा मूलभूत हक्क, ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणजे न्यायालयीन पुनर्विलोकन आणि प्रियांबल म्हणजे आपला जो घटनेचा सरनामा आहे ते आपण तिथनं घेतलं आहे. आयर्लंडमधनं आयरिश संविधानमधनं आपण DPSP किंवा directive principle of state policy किंवा राज्याची नीती निर्देशक तत्व घेतली आहेत. आणि फेडरेशन विथ स्ट्रॉंग सेंटर किंवा केंद्र सरकार मजबूत असणारं संघराज्य हे आपण कॅनडामधलं घेतलं आहे. आणि रेसिज्युरी पॉवर पण केंद्राकडे आहेत, लक्षात ठेवा. कॅनडाच्या पण संविधानामध्ये रेसिज्युरी पॉवर अवशिष्ट विषय म्हणजे जे विषय तिन्ही सूचीमध्ये नमूद नाही आहेत, केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूचीमध्ये जे विषय नमूद नाही आहेत त्याच्यावरती निर्णय घेण्याचा अधिकार केंद्र सरकारचा असेल, असं जो आहे कॉन्सेप्ट तो आपण कॅनडामधनं घेतला आहे. आता डेमोक्रेटिक बुलवर्क आणि युनिक फीचर्स तुम्ही लक्षात ठेवा. भारतीय संविधानामध्ये काही युनिक फीचर्स पण आहेत, जसं independent bodies, Election Commission of India कलम 324 नुसार, Comptroller Auditor General of India ते कलम 148 नुसार, UPSC SPSC कलम 315 याद्वारे आपल्या लोकशाहीवरती एक डेमोक्रेसीवरती ग्रीप बसवायचं काम इंडिपेंडंट बॉडीज करतात आणि कोणत्याही एका पक्षाचं एकाधिकार देशामध्ये होणं अशक्य आहे आपल्या संविधानमुळे. नंतर युनिव्हर्सल एडल्ट सफरेज म्हणजे सार्वत्रिक प्रौढ मतदान, हे बोल्ड एक्सपेरिमेंट आपण सुरू केला. लक्षात घ्या, कोणत्याही देशामध्ये मित्रांनो सार्वत्रिक प्रौढ मतदानची पद्धत अतिशय सुरुवातीपासून लागू करण्यात आली नाही. ते लागू करणारा एका प्रकारे भारत पहिला देश असेल. त्याच्यामध्ये महिलांना पण समान अधिकार आपण दिला आहे. Adopted without debate despite mass illiteracy. मोठ्या प्रमाणात या शिक्षण होतं. ब्रिटिश जेव्हा भारतात गेले तर भारतात लिटरसी रेट फक्त 12% होता. काही लोकांचं असं म्हणणं आहे की इंग्रजांनी आपल्याला शिक्षित केलं. ॲक्च्युली त्यांच्यामुळेच भारत अशिक्षित झाला आणि भारतीय लिटरसी फक्त 12% होती. ती 12% लिटरसी पण समाज सुधारकांच्या प्रयत्नामुळे होती, इंग्रजांमुळे नाही होती. आणि इतक्या मोठ्यावरती निरक्षरता असल्यानंतरही आपण सार्वत्रिक प्रौढ मतदानाचं तत्व स्वीकार केलं. रिजिडिटी वर्सेस फ्लेक्झिबिलिटी, आर्टिकल 368 जो आहे त्यानुसार भारताचं संविधान एक इव्हॉल्विंग डॉक्युमेंट आहे किंवा लिव्हिंग कॉन्स्टिट्यूशन. लक्षात घ्या, आपलं संविधान जिवंत आहे. जिवंत गोष्ट कोणती असते? ज्याच्यामध्ये बदल होऊ शकतात. आणि आपल्या संविधानामध्ये बदलत्या काळानुसार आवश्यक त्या घटना दुरुस्त्या करता येऊ शकतात कलम 368 नुसार. परंतु काही युनिक फीचर आहेत, त्याच्यामध्ये बदल होऊ शकत नाही. त्यात आपणास माहिती असेल की केशवानंद भारती केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन दिली आहे आणि घटनेचा जो मूल गाभा असेल त्याच्यामध्ये जर परिवर्तन करण्यात आलं तर त्याचं न्यायालयीन पुनरावलोकन होतं आणि सर्वोच्च न्यायालय अशा घटना दुरुस्तीला रद्द करते. नंतर इंटिग्रेटेड आणि इंडिपेंडंट ज्युडिशरी, म्हणजे एकात्मिक आणि स्वतंत्र न्यायव्यवस्था भारतामध्ये, सिंगल सिस्टम ऑफ कोर्ट आहे भारतामध्ये केंद्र आणि राज्य सरकारसाठी, म्हणजे केंद्र आणि राज्यासाठी एकच प्रकारचं न्यायालय आपल्या इथं काम करतं. आता हे सर्व इनिशियल आपण त्याचं अनालिसिस केलं आहे घटना समितीचं. त्याचं क्रिटिकल इव्हॅल्युएशन जर करायला गेले तर त्यात टीका ज्या होतात ते म्हणजे not a representative body, कारण की याच्यामध्ये इनडायरेक्टली इलेक्टेड आणि नॉमिनेट मेंबर होते आणि रिस्ट्रिक्टेड फ्रँचायझी, फक्त 10% लोकांना मतदानाचा अधिकार स्वातंत्र्यापूर्वी होता. ते पण ज्या व्यक्तीकडे मेनली प्रॉपर्टी असेल, जो टॅक्स भरत असणार, साक्षर असेल, एज्युकेशन, या बेसिसवरती मतदानाचा अधिकार देण्यात आला होता. तर रिस्ट्रिक्टेड फ्रँचायझी म्हणजे मर्यादित मतदानाचा अधिकार. तसेच सदस्य जे होते त्या संस्थानिकांनी नॉमिनेट केले होते किंवा नामनिर्देशित होते आणि प्रांतांमधले सदस्य सुद्धा इनडायरेक्टली इलेक्टेड किंवा अप्रत्यक्षपणे निवडले गेले होते. टाइम कन्झ्युमिंग, तर ही टीका होते त्याच्यावरती. टाइम कन्झ्युमिंग 3 वर्ष लागली. नझीरुद्दीन अहमद म्हणतात की ड्रिफ्टिंग कमिटी होती, ड्राफ्टिंग नाही तर ड्रिफ्टिंग कमिटी होती, असं ते नझीरुद्दीन अहमद यांचं टीका आहे. अनगांधीयन या संविधानाने व्हिलेज रिपब्लिकचा जो संकल्पना आहे त्याचा स्वीकार नाही केला, त्यामुळे अनगांधीयन संविधान असं त्याला म्हटलं जातं. लॉयर्स पॅराडाईज, याच्यामध्ये एक्सेसिव्ह लिगलिस्टिक आणि बल्की लँग्वेज वापरली गेली. लँग्वेज पण बल्की आणि लिगॅलिटी किंवा खूप जास्त कायदेशीर गोष्टी, म्हणजे काही गोष्टी इतक्या किचकट आहेत, तुम्ही जर लॉ केलं असेल तर तुम्हाला ती प्रॉपरली अंडरस्टँडिंग होईल, नाहीतर मग ते त्रासदायक राहतात, ठरतात, असं खरी गोष्ट आहे. लॉयर्स पॅराडाईज येते संविधानामध्ये. डिफेन्स, ग्रेनविल ऑस्टिन यांनी डिस्क्राईब केलं की microcosm of India, a body that achieve consensus and accommodation. तर तुम्ही लक्षात घ्या, सर्वानुमतीने ज्याच्यामध्ये सर्वांना अकोमोडेशन दिलं जातं असा तो डॉक्युमेंट क्रिएट करण्यात आला आहे. पण मित्रांनो, हे सर्व टीका त्याच्यावरती जरी होत असतील तरी आपलं संविधान एक लिव्हिंग डॉक्युमेंट आहे आणि आपल्या जनमानसासाठी तो आवश्यक असा एक दस्तऐवज आहे ज्याची निर्मिती आपल्या संविधान निर्मात्यांनी केली आहे. मेजर पार्ट जो आहे तो कमेन्स झाला जानेवारी 26 1950 पासून. त्याला पूर्ण स्वराज दिवस जो होता 1930 मधला, त्याला अनुसरून आपण सेलिब्रेट करतो. आणि आर्टिकल 367मध्ये इंटरप्रिटेशन क्लॉज आहे. इंटरप्रिटेशन क्लॉजनुसार त्याचं इंटरप्रिटेशन करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आला आहे. Success. Unlike many post-colonial nations, India's constitution survived because it was a pedagogy of violence-free revolution. लक्षात घ्या की भारतामध्ये व्हायलन्स फ्री रिव्होल्युशन झाली किंवा हिंसा न होता क्रांती झाली, तर अल्टिमेटली आपला संविधान सक्सेसफुल आहे. आणि मागच्या 70 वर्षापासून, 75 वर्षापासून देश जो योग्य प्रमाणे चालतोय त्याला कारण आपलं संविधान आहे असं म्हणू शकतो. सध्याच्या स्थितीला आपल्या संविधानामध्ये 448 प्लस आर्टिकल आहेत, 25 भाग आहेत आणि 12 शेड्यूल आहेत. तर मित्रांनो, हे सर्व घटना समितीच्या बाबतीत आपण एक अनालिसिस पाहिला आहे. तर आपला हा तिसरा लेक्चर होता. चौथ्या लेक्चरमध्ये आपण प्रिअम्बल किंवा घटनेच्या सरनाम्याबद्दल पाहूया. आजच्या लेक्चरमध्ये इतकंच, बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहूया. तुम्ही जर व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.